नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी आहो इरफान खान. जसं की आपल्याला माहीत आहे, नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25ची सुरुवात झालेली आहे 15 जून 2024पासून आणि UDISE प्लसमध्ये आपल्याला प्रत्येक वर्षी आपल्या विद्यार्थ्यांचा promotion करावा लागतो. हा promotion tab आता UDISE प्लसमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25साठी उपलब्ध झालेला आहे आणि आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचा promotion करायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस promotion करायची दाखविणार आहोत, ज्याद्वारे आपण प्रॅक्टिकली डेमोच्या माध्यमातून मोबाईलवरून किंवा PCवरून आपल्या विद्यार्थ्यांचे promotion कसे करू शकतो, हा मी तुम्हाला डेमो दाखवणार आहोत. मला विश्वास आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही जे प्रोसेस आहे मी स्टेप बाय स्टेप सोप्या भाषेत तुम्हाला डेमोच्या माध्यमातून दाखवणार आहोत आणि मला विश्वास आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आवडला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की शिक्षक बंधू आणि भगिनींच्या ग्रुप्समध्ये त्यांना पर्सनल हा व्हिडिओ शेअर करू शकता. चला तर सुरुवात करूया 2024-25 या शैक्षणिक वर्षात UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्यांचे promotion कसे करावे हा व्हिडिओ. सर्वात पहिले आपल्याला आपल्या मोबाईलच्या किंवा PCच्या गुगलवर जाऊन UDISE plus 2024-25 असा सर्च केल्यानंतर या प्रकारे इंटरफेस येणार. या जागी असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला UDISE plus या पॉईंटवर क्लिक करायचा आहे आणि नंतर गो या जागी आपल्याला आपली जे स्टेट आहे, आपला जे राज्य आहे ते सिलेक्ट करायचा आहे. आपला महाराष्ट्र हे गो केला आहे मी. यानंतर आपल्याला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहे आणि आपला जे पासवर्ड आणि युजर ID आहे UDISE प्लसची ते आपल्याला इथे टाकायची आहे. माझ्याकडे हे सेव्ह आहे. आता इथे मी कॅप्चा टाकणार. कॅप्चा टाकल्यानंतर मी लॉग इन करणार. लॉग इन केल्यानंतर आपल्याला 2024-25 अकॅडमिक इयरसाठी हा इथे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते आपल्याला समोर दिसणार आहे आणि नंतर आपल्याला करंट अकॅडमिक इयर 2024-25 या जागी आपल्याला टिक करायचा आहे. असा इंटरफेस आल्यानंतर या जागी आपल्याला promotionची सुरुवात करायची आहे. आता आपल्याला इथे आपले विद्यार्थी जे आहे 000 दिसणार आहे, कारण आत्तापर्यंत आपले जे आहे promotion झालेले नाही. म्हणून या जागी आपल्याला हे जे ऑप्शन्स आहे इथे तुम्हाला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हा ऑप्शन दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचा आहे. या जागी क्लिक केल्यानंतर असा प्रोग्रेशन मॉड्यूल येणार. प्रोग्रेशन मॉड्यूलच्या खाली जे गो आहे या गोवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे एकही विद्यार्थी सॉरी नो रेकॉर्ड फाउंड म्हणून दिसणार आहे, असा मेसेज आपल्याला दिसणार आहे आपल्या जे आपला UDISE number आहे आपल्या लॉग इनवर UDISE प्लसच्या. नंतर आपल्याला या जागी जे आपल्याला ज्या वर्गाचा promotion करायचा आहे, ज्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचा promotion करायचा आहे ते सिलेक्ट करायचे आहे. आता मी या जागी चौथी सिलेक्ट केली, XYZ कोणतीही. नंतर आपल्याला या आपली वर्ग निवडल्यानंतर आपला जे सेक्शन आहे सेक्शन निवडायचा आहे. आपला आता आमच्या शाळेचा एकच सेक्शन आहे. गो केल्यानंतर आपल्याला या जागी असा इंटरफेस दिसणार आहे. आता असा इंटरफेस आपल्याला दिसल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांचा आपल्याला promotion करायचा आहे. आता मी step by step ही पद्धत दाखविणार आहोत तुम्हाला की आपण ही माझी विद्यार्थिनी आहे. आता असा इंटरफेस आल्यानंतर इकडे आपल्याला PEN number, permanent education number विद्यार्थ्याचा दिसणार आहे, त्याचं नाव दिसणार आहे, त्याची संपूर्ण डिटेल्स दिसणार आहे आणि त्यानंतरचे जे बॉक्सेस आहेत त्याच्यात ते रकाने पूर्णपणे 0 0 आणि एकदम रिकामे दिसणार आहेत. आता या जागी आपल्याला promotion करताना आता ही माझी विद्यार्थिनी आहे अजमेरुन्निसा मोहम्मद बिलाल अन्सारी. या विद्यार्थिनीच्या सुरुवातीला प्रोग्रेशन स्टेटस जे थर्ड नंबरचा आपला रकाना आहे त्याच्यामध्ये या सिलेक्टच्या जागी आता ते पास झाली असेल किंवा फेल झाली असेल किंवा प्रमोशन जे प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन तिसरा ऑप्शन आहे, डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन. आता ते पास झाली असेल तर आपल्याला पहिला ऑप्शन जे आहे निवडायचा आहे. जर ते फेल झालेली असेल किंवा रिपीट म्हणजे होत असेल ते विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी तर आपल्याला दुसरा ऑप्शन निवडायचा आहे. प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन ते आपला जे कोरोना काळ होता त्यासाठी हा ऑप्शन होता. त्यानंतर डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन म्हणजे ते शाळा सोडून गेला असेल, गेली असेल आपल्या शाळेतून बिफोर एक्झामिनेशन दुसऱ्या शाळेत गेली असेल तर इकडे मी या जागी प्रमोटेड विथ एक्झामिनेशन हा ऑप्शन निवडणार. त्यानंतर मार्क्स जे पर्सेंटेज आपल्याला 2023-24मध्ये जे आपली ज्याला आपण म्हणतो विद्यार्थ्यांचे जे रिझल्ट्स आहे ते आपल्याला समोर ठेवावे लागणार आहे. आता 2023-24मध्ये या विद्यार्थिनीचा पर्सेंटेज होता 85, 85%. Okay. Number of days attend in school 2023-24मध्ये ही विद्यार्थिनी 215 दिवस हजर होती. हे सर्व रेकॉर्ड आपल्याला समोर ठेवावे लागणार आहेत. आता स्कूलिंग स्टेटस, आता या जागी आपल्याला स्कूलिंग, आता या जागी आपल्याला सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जर तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी आपल्या शाळेतून TC घेऊन गेली असेल किंवा या शाळेत शिकत असेल तर हे दोन ऑप्शन्स आहेत. आता ही जे विद्यार्थिनी आहे अजमेरुनिसा आमच्या शाळेत सध्या शिकत आहे म्हणून मी स्टडाईंग इन सेम स्कूल. जर कोणती विद्यार्थिनी असेल किंवा कोणताही विद्यार्थी असेल त्याची चौथी झाली असेल किंवा पाचवी झाली असेल नंतर ते दुसऱ्या शाळेत गेला असेल तर दुसरा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. लेफ्ट स्कूल विथ TC किंवा विदाऊट TC. With TC सहजपणे जे विद्यार्थी जातात तर विथ TC, तर लेफ्ट स्कूल विथ TC म्हणजे जे विद्यार्थी आपल्या शाळेतून TC घेऊन गेला असेल. आता ही विद्यार्थिनी आमच्या शाळेत शिकत आहे पाचवीत पण. आता Class and section to be promoted, कोणत्या म्हणजे वर्गात त्याचा प्रमोशन झालेला आहे तर पाचवीत, हे चौथीमध्ये मागच्या वर्षी 2023मध्ये होती, 23-24मध्ये. आता हे क्लास फिफ्थ इथे ऑलरेडी हे मी टाकल्यानंतर आलेला आहे. ठीक आहे. आता हे जे स्टेटस आहे स्टेटस पेंडिंग दिसत आहे. आता जसं मी या जागी अपडेट या ऑप्शनवर क्लिक करणार तर इथे टोटल हे जे विद्यार्थिनीचा डाटा आहे अपडेट होणार आहे. नंतर हे करेक्शनचा जे ऑप्शन आहे आपल्या या डाटामध्ये, या विद्यार्थीच्या डाटामध्ये काहीतरी आपल्याला बदलाव करायचा आहे किंवा तिथे एडिट करायचा असेल तर हा करेक्शन पण एक आपल्याला ऑप्शन आहे. आता ह्या विद्यार्थिनीची डिटेल्स मी भरलेली आहे. ऑलरेडी त्याचं नाव आहे, त्याचा पेन नंबर आहे, परमनंट एज्युकेशन नंबर. नंतर मी प्रमोटेड विथ एक्झाम केला, त्याचा पर्सेंटेज आणि ते वर्षभरात किती दिवस आपल्या शाळेत हजर होती ते टाकलेलं आहे ते. आणि आता ते या स्कूलिंग स्टेटसमध्ये 24-25मध्ये आमच्या शाळेत ते शिकत आहे म्हणून मी स्टडाईंग इन सेम स्कूल टाकलेला आहे. आता प्रमोशन त्याचा कोणत्या वर्गात झालेला आहे, पाचवीत. सेक्शन आपल्याकडे सहजपणे म्हणजे सरासरी एकच असते आपल्याकडे सेक्शन जे असतात, म्हणजे जास्त असले तर जास्त टाकू शकतात, ABCD असतात कुठे, पण आपल्या आमच्या शाळेत एकच सेक्शन आहे. आता इथे जे स्टेटस आहे पेंडिंग आहे. आता हे मी अपडेट केल्यानंतर स्टेटस म्हणजे डन होणार. ओके, आता मी या जागी अपडेट या ऑप्शनवर क्लिक करतोय. अपडेट केल्यानंतर मला स्टुडंट डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे आणि इथे मी ओके करणार. आता तुम्ही बघू शकता की डन म्हणून आलेला आहे पुढे. ठीक आहे. आता याच्यात काही आपल्याला बदल करायचे असेल तर करेक्शन हा ऑप्शन असते इथे. आता मी दुसरा एक अजून एक विद्यार्थिनी आहे त्याचा डेमो इथे तुम्हाला देणार आहोत. पहिल्या नंबरवर आयशा मकबूल अहमद चौधरी. ठीक आहे. आता याचं नाव आहे, ही डिटेल्स पूर्ण इथे आहे. Progression status 2023-24, promoted with exam. ही पण विद्यार्थिनी पास झालेली आहे. 2023-24मध्ये चौथी पास झालेली आहे. याची टक्केवारी, चौथीमध्ये टक्केवारी, विद्यार्थ्याची टक्केवारी. आता याची जे टक्केवारी आहे 67, 67%. Number of days school attend, याचा 210 दिवस हजर होती हे वर्षात, एका वर्षात 2023-24मध्ये. आता स्कूलिंग स्टेटस 2024-25मध्ये त्याचा स्कूलिंग स्टेटस या जागी ते left school with TC, कारण ते स्थलांतरित झालेली आहे दुसऱ्या शाळेत, म्हणून left school with TC. Class and section to be promoted, पाचवी त्याचा प्रमोशन झालेला आहे. आता सेक्शन वगैरे इथे हे याचा जे ऑप्शन आहे बंद झाले, कारण ते left school with TC, आमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेत गेलेली आहे. स्टेटस पेंडिंग आहे सध्या, कारण ही जे विद्यार्थिनी आहे आमच्या शाळेत चौथीपर्यंत शिकत होती, आता हे दुसऱ्या शाळेत पाचवीपासून गेलेली आहे, म्हणून मी या जागी जे निवडलेला ऑप्शन आहे left school with TC. Okay, आता आपल्याला अपडेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर student details updated successfully. Same अशाच प्रकारे आपण प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रमोशन करू शकतो. तर मला विश्वास आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले जे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत त्यांच्या ग्रुप्समध्ये त्यांना पर्सनली तुम्ही शेअर करू शकतात आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.